Chandrapur शहरातील बाबूपेठ येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून सुगंधित तंबाखूसह तीन लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशान्वये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा यांना दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी एक पथक नेमून त्यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले. तीस एप्रिल रोजी चंद्रपूर शहर हद्दीत बाबूपेठ येथील मराठा चौकात खर्रा व्यावसायिक महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखूचा आपल्या किराणा दुकानात अवैधरित्या साठवणूक करून विक्री करीत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हनुमान आंबटकर यास ताब्यात घेऊन दुकानाची झडती घेतली असता त्यांच्या घरी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू आढळून आला. तपासात तंबाखू तस्कर अमरदीप गुप्ता यांच्याकडून तंबाखू आणल्याचे समोर आल्याने दोघांवरही अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम अन्वये रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे.